नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. आज 4 जून, 4 जूनचा पाऊस हा दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये तसेच पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये काय कंडिशन घेणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आजचं जे वातावरण आहे हे संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सक्रिय असणार आहे. मराठवाड्यातले काही जिल्हेसुद्धा याच्यामध्ये थोडे कमी राहतील. मात्र आज सांगली, सोलापूर, पुणे पट्टा, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी पट्ट्या यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस देखील बरसणार आहे. चांगला तरीसुद्धा हा संततधार मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळू शकतात. सर्वदूर सारखा पाऊस नाही, भाग बदलणार आहे, भाग सोडणारा देखील आहे. त्याचबरोबर सांगली, धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होईल, भाग बदलत राहील, भाग सोडत सुद्धा राहील आणि काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी नुसता पेंडवलला पाऊस ही कंडिशन या धाराशिवची सुद्धा असणार आहे. बीड, कडाष्टी, माजलगाव पट्टा, वडवणी पट्टा, माजलसुंबा पट्टा, केज परिसरसुद्धा यामध्ये आज पावसाच्या रडारवरती आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये दक्षिण भाग, कर्जत वगैरे परिसरातसुद्धा आजचा पाऊस होईल. काल राहुरीमध्ये काही ठिकाणी चांगला देखील पाऊस झाला आहे, काही ठिकाणी भाग देखील सोडलेत, मात्र बरेचसे भाग सोडल्यामुळे पाऊस तिथलेही समाधानकारक नाही आहे. आजची कंडिशन जी सिन्नर साईड आहे, पुण्याचे बारामती साईड मार्गे अहिल्यादेवी नगर परिसराकडे प्रवेश करेल. गेवराई घेत हा शहागडपर्यंत याची मजल देखील राहण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर आजचं हे वातावरण विदर्भ मराठवाड्यामध्ये कमीच प्रमाणात राहील. कालच्यासारखी कंडिशन नसणार आहे. कालच्यापेक्षा बराचसा फरक आज पावसामध्ये जाणवेल आणि पुन्हा एकदा विदर्भ मराठवाड्यामध्ये सॉरी विदर्भामध्ये ही कंडिशन आपल्याला 5-6 जूनच्या कालावधीमध्ये चांगल्या पावसाची देखील पाहायला मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का पावसाची ही कंडिशन आहे ही पेरणीसाठी लायक नाही आहे, पेरणी योग्य नाही आहे. ज्यांच्या विहिरीला चांगलं पाणी असेल, कमीत कमी जवळपास 8 दिवस पाणी देण्याची क्षमता असेल तरच त्या शेतकऱ्यांनी पेरणी करावी, अन्यथा विहिरीत पाण्याचा थेंब नाही आहे आणि पाऊस तर पडतोय मग पेरणी करायची की नाही करायची हा सल्ला देखील चुकीचा ठरणार आहे. त्यामुळे 18 जूननंतरच मान्सून हा मोसमी वाऱ्याचं जे प्रभाव आहे तो शांत करूनच चांगला बरसायला सुरुवात होईल आणि कंडिशन काय असणार आहे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी सांगायला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी राहिलेल्या ज्या भागांची नावे आपली घ्यायची राहिली ती देखील पूर्ण करूयात. यानंतर परळी वैजनाथ, बीड पट्ट्यामध्ये पाऊस हा सक्रिय होईल. दुपारी 3:30च्या किंवा संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत हा दाखल होईल. त्याचबरोबर लातूर पट्ट्यामध्ये उदगीर, निलंगा परिसर, अंबाजोगाई परिसर याही भागात हा पाऊस आज दाखल होणार आहे. नांदेडच्या दक्षिण भागामध्ये तसेच पूर्व पश्चिम भागामध्ये आज देखील चांगला पाऊस पडणार आहे. किनवट वगैरे भागात देखील पूर्वेकडे हा पाऊस राहणार आहे. हिंगोली, जिंतूर परिसर, वसमत परिसर, औंढा परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड परिसरातसुद्धा हा पाऊस असणार आहे. त्याचबरोबर सेलू, मानवत परिसराकडे देखील याची मजल आहे. जालन्यात मात्र दक्षिण भागाकडे हा पाऊस असणार आहे. मोजक्या ठिकाणी हा पाऊस पाहायला मिळेल, मात्र कालच्यासारखी कंडिशन आज नाही आहे.
त्याचबरोबर जळगाव पट्ट्यामध्ये मोजक्या ठिकाणी देखील आज पाऊस होऊ शकतो आणि भोकरदन पट्ट्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन संध्याकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र कालच्यासारखी कंडिशन नाही आहे. धुळे पट्ट्यामध्ये तसेच मालेगाव नाशिक पट्ट्यामध्ये कालच्यासारखी कंडिशन नाही, मात्र थोड्या तिरक्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडेल. आजचा पाऊस हा सगळा पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आहे. मराठवाड्यातील जे काही लातूर, बीड जिल्हा, धाराशिव पट्टा जो आहे अशा भागामध्ये हा पाऊस होईल. सोलापूरला सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाचे चान्सेस आहेत. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्याला राज्यामध्ये आज पाहायला मिळणार आहे. 5, 6, 7, 8 जूनपर्यंत राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन या मान्सूनपूर्व पावसाची निर्मिती होणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी हा पाऊस देखील पडणार असून पण हा पाऊस पेरणीयोग्य नाही आहे. तर विशेष करून मित्रांनो, पावसाचा जो कंडिशन आहे, मान्सूनची जी कंडिशन आहे ही 8-9 तारखेपर्यंत मान्सून हा कोकण किनारपट्टी मुंबईमध्ये हा बराचसा भाग व्यापणार आहे आणि तळकोकणामध्ये त्या 2 दिवसामध्ये तो पोहोचेलसुद्धा. कर्नाटक व्यापत हा पाऊस महाराष्ट्रामध्ये ते 3 ते 4 दिवसात दाखल होईल. त्यामुळे 8-9 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसासाठी पोषक वातावरण देखील असणार आहे. पण एक चक्री स्थिती मी मागच्या 5-6 दिवसापासून सारखं व्हिडिओमध्ये सांगतोय. 15 मेच्या रिपोर्टमध्ये सुद्धा आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की एक चक्रीय स्थिती निर्माण होणार आहे. मुंबई कोकण किनारपट्टीला ती धडकणार सुद्धा आहे आणि त्याच्याच प्रभाव म्हणून महाराष्ट्रामध्ये 10 तारखेपासून नुसते वारे वाहणार आहे. 10पासून तर 18-19पर्यंत राज्यामध्ये पावसाचा गॅप राहील. मात्र तळकोकणामध्ये कोकण मुंबई परिसरामध्ये पाऊस बरसत राहील. त्याचबरोबर पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्याला विहिरीला पाणी अशी कंडिशन ही सुद्धा जूनमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा ह्या भागामध्ये ही कंडिशन असणार आहे. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल आणि अहमदनगर एरियामध्ये पश्चिम महाराष्ट्राची पेरणीसुद्धा लांबणीवर राहील. मात्र ह्या पावसावरती पेरणी केलीस तर ती वेळेवर सुद्धा होऊ शकते, पण विहिरीमध्ये पाण्याची जी चणचण आहे ती पाहूनच ही पेरणी करावी. मित्रांनो, ह्याच व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.